नमस्कार, स्वागत आहे आपलं N D career academy educational YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसात जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, देशातील पहिले धान्य A T M dash dash येथे सुरू करण्यात आले आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भुवनेश्वर. ओडिसा राज्याची राजधानी भुवनेश्वर या ठिकाणी आपल्या देशातील पहिले धान्य ए टी एम सुरू करण्यात आलेलं आहे. या ए टी एमचं नाव आहे अन्नपूर्ती ए टी एम आणि हे ए टी एम पाच मिनिटामध्ये पन्नास किलो धान्य वितरित करू शकतं. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये आपल्या भारतातील पहिले सोन्याचे ए टी एम कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं होतं? हैदराबाद या ठिकाणी. यावरती आयोगाने नुकतंच प्रश्न देखील विचारलेला आहे. आपल्या देशातील पहिले सोन्याचे ए टी एम कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे? तेलंगणा राज्याची राजधानी हैदराबाद या ठिकाणी. भारतातील पहिले तरंगते A T M S B I बँकेने निर्माण केलेलं आहे श्रीनगरमधील दाल सरोवर या ठिकाणी. तर आपल्या भारतातील पहिले ए टी एम कधी निर्माण करण्यात आलेलं होतं? एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मुंबई या ठिकाणी. आणि हे जे आपल्या भारतातील पहिलं ए टी एम होतं तर ते एच एस बी सी बँकेने निर्माण केलेलं होतं. कोणत्या बँकेने? एच एस बी सी या बँकेने, किंवा याच बँकेला काय म्हटलं जातं? हाँगकाँग आणि शांघाय बँक कॉर्पोरेशन. प्रश्न क्रमांक दोन, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या समारोप सोहळ्यासाठी भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, P R Sreejesh. Paris Olympic दोन हजार चोवीसच्या समारोप सोहळ्यासाठी आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? आपल्या भारतीय हॉकी संघाचे गोलकीपर पी आर श्रीजेश यांची. या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या भारतीय हॉकी संघाने कांस्य पदक पटकावलेलं आहे. बघा, आपण दोन दिवसापूर्वीच पाहिलेलं होतं, याच पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या समारोप सोहळ्यासाठी भारताच्या महिला ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे हरियाणाच्या खेळाडू मनु भाकर यांची. मनु भाकर जे आहेत यांनी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये म्हणजे या दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या देशासाठी पहिलं पदक पटकावलेलं होतं. कोणतं पदक? कांस्य पदक. ज्यावेळेस या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं त्यावेळेस आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आली होती टेबल टेनिसपटू अचंता शरद कमल यांची. तर उद्घाटन समारंभासाठी आपल्या भारताच्या महिला ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आली होती बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू यांची. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारताचे मशाल वाहक म्हणून निवड करण्यात आलेली होती अभिनव बिंद्रा यांची. तर या दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी आपल्या भारताचे पथक प्रमुख म्हणजे सेफ डी मिशन म्हणून निवड करण्यात आलेली होती गगन नारंग यांची. यापदी अगोदर मेरी कॉम यांची निवड करण्यात आलेली होती बघा पथक प्रमुख म्हणून, मात्र त्यांनी राजीनामा दिल्यानंतर गगन नारंग यांची निवड करण्यात आलेली होती. आणि या स्पर्धेसाठी आपल्या भारताचे उपपथक प्रमुख होते शिवा केशवन.
प्रश्न क्रमांक तीन, नीती आयोगाच्या उपसचिवपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर आहे महेंद्र कुमार. नीती आयोगाच्या उपसचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महेंद्र कुमार यांची. महेंद्र कुमार हे उत्तर प्रदेश केडरचे I A S अधिकारी आहेत आणि यांचीच नुकतं नीती आयोगाचे उपसचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. बघा, अठरा जून दोन हजार सत्तावीसपर्यंत हे आता नीती आयोगाचे उपसचिव असणार आहेत. आता आपल्याला बऱ्याच परीक्षेमध्ये या नीती आयोगावरती प्रश्न विचारला जातो आणि पोलीस भरतीमध्ये तर या नीती आयोगावरती हमखास एक प्रश्न विचारला जातो बघा. आणि त्यातल्या त्यात जर म्हटलं तर पोलीस भरतीचा सर्वात आवडता प्रश्न म्हणजे नीती आयोगाचा तुम्हाला फुल फॉर्म विचारला जातो. मग काय होतो नीती आयोगाचा full form? National Institution for Transforming India. NITI आयोगाची स्थापना एक जानेवारी दोन हजार पंधरा रोजी करण्यात आलेली आहे. नीती आयोगाचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि आपल्या देशात जे पंतप्रधान असतात तर ते नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. या ठिकाणी हा मुद्दा तुम्हाला लक्षातच ठेवायचा आहे. आपल्या देशात जे पंतप्रधान असतात तर तेच या नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. मग सध्या नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. नीती आयोगाचे तिसऱ्या क्रमांकाचे उपाध्यक्ष आहेत सध्या डॉक्टर सुमन बेरी. नीती आयोगाचे पहिल्या क्रमांकाचे उपाध्यक्ष कोण होते? अरविंद पानगरिया होते बघा. हा देखील प्रश्न लक्षात ठेवा. नीती आयोगाचे सध्या तिसऱ्या क्रमांकाचे उपाध्यक्ष आहेत डॉक्टर सुमन बेरी आणि नीती आयोगाचे पहिल्या क्रमांकाचे उपाध्यक्ष होते अरविंद पानगरिया. नीती आयोगाचे सध्या सी ई ओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम. नीती आयोगाचे सध्या सी ई ओ म्हणजेच सचिव कोण आहेत? बी व्ही आर सुब्रमण्यम. आणि नुकतंच नवीन उपसचिव बनलेले आहेत महेंद्र कुमार. नीती आयोगाचे पहिल्या क्रमांकाच्या सी ई ओ होत्या सिंधुश्री खुल्लर. यांच्यावर देखील बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. नीती आयोगाचे पहिल्या क्रमांकाच्या सी ई ओ कोण होत्या? सिंधुश्री खुल्लर. यासोबतच नीती आयोगामध्ये चार पूर्णवेळ सदस्य आहेत सध्या. त्यामध्ये माजी डी आर डी ओ प्रमुख आहेत सध्या व्ही के सारस्वत, कृषी तज्ज्ञ आहेत रमेश चंद्र, सार्वजनिक आरोग्य तज्ज्ञ आहेत व्ही के पॉल आणि अर्थशास्त्रज्ञ आहेत अरविंद वीरमणी. आणि या ठिकाणी आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगायचा राहून गेला. नीती आयोगाचे जे पहिल्या क्रमांकाचे उपाध्यक्ष होते अरविंद पानगरिया यांची नुकतंच सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक चार. चौथ्या कावा महिला व्हॉलीबॉल नेशन लीग स्पर्धेचे विजेतेपद डॅश डॅश या देशाने पटकावले आहे. उत्तर आहे भारत. चौथ्या कावा महिला व्हॉलीबॉल नेशन लीग स्पर्धेचे विजेतेपद कोण पटकावलेलं आहे? आपल्या भारतीय संघाने पटकावलेले आहे बघा. आता यामध्ये कावा म्हणजे याचा फुल फॉर्म होतो सेंट्रल आशियन व्हॉलीबॉल असोसिएशन. ही जी स्पर्धा आहे तर ही स्पर्धा नेपाळमधील काठमांडू या ठिकाणी पार पडलेली होती बघा. काठमांडू या ठिकाणचं जे दशरथ स्टेडियम आहे त्या ठिकाणी ही स्पर्धा पार पडलेली होती आणि दोन हजार चोवीसची या स्पर्धेची चौथ्या क्रमांकाची ही आवृत्ती होती, ज्यामध्ये विजेता ठरलेला आहे आपला भारतीय संघ, तर उपविजेता ठरलेला आहे नेपाळचा संघ आणि या स्पर्धेमध्ये तिसऱ्या क्रमांकावरती राहिलेला आहे इराणचा संघ बघा. या स्पर्धेमध्ये एकूण पाच संघांनी म्हणजे पाच देशांनी सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये एक होता भारत, नेपाळ, मालदीव, श्रीलंका आणि इराण.
आपल्या भारत देशाने आतापर्यंत या महिला व्हॉलीबॉल नेशन लीग स्पर्धेचं दोन वेळेस विजेतेपद पटकावलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाच, राज्य सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी दोन अपत्य धोरण रद्द केले आहे. उत्तर आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश सरकारने नुकतंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी दोन अपत्य हे जे धोरण होतं ते रद्द केलेलं आहे. आणि यामुळे काय होणार आहे तर दोनपेक्षा जास्त अपत्य असणाऱ्या व्यक्तीला आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवता येणार आहे. म्हणजे नगरपालिका आणि पंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत तर त्या आता आंध्र प्रदेश राज्यामध्ये लढवता येणार आहे, दोनपेक्षा जास्त अपत्य असले तरीही. आंध्र प्रदेश राज्यामध्ये हे जे दोन अपत्य धोरण होतं ते तीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी लागू करण्यात आलेलं होतं. आंध्र प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या चंद्रबाबू नायडू. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारी नोकऱ्यामध्ये नियुक्तीसाठी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी दोन अपत्य किंवा दोन मुले हे जे धोरण आहे तर ते दोन हजार पाच सालापासून लागू करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक सहा, भारत बांगलादेश सीमेवर लक्ष ठेवण्यासाठी केंद्र सरकारने डॅश डॅश सदस्यांची समिती स्थापन केली आहे. उत्तर आहे पाच. भारत बांगलादेश सीमेवर लक्ष ठेवण्यासाठी नुकतंच केंद्र सरकारने एक समिती स्थापन केलेली आहे. किती सदस्यांची? पाच सदस्यांची. आणि या समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे सीमा सुरक्षा दलाच्या पूर्व कमांडरचे अतिरिक्त महासंचालक रवी गांधी यांची. आपल्या भारताची सर्वाधिक भूसीमा कोणत्या देशाला लागून आहे? तर बांगलादेशाला लागून आहे. बघा, आपल्या भारताची जी पंधरा हजार दोनशे किलोमीटर एकूण भूसीमा आहे तर त्यापैकी चार हजार शहाण्णव किलोमीटर इतकी भूसीमा बांगलादेशाला लागून आहे. आपल्या देशामधील सोळा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेश जे आहेत तर यांची सीमा बाजूच्या सात देशांना लागून आहे. किती देशांना? सात देशांना. आणि बांगलादेशाला आपल्या देशातील पाच राज्याची सीमा लागून आहे. बघा, त्यामध्ये एक आहे पश्चिम बंगाल, दुसरा आहे आसाम, तिसरा आहे मेघालय, चौथा आहे त्रिपुरा आणि पाचवं राज्य आहे मिझोराम. या पाच राज्याची भूसीमा कोणत्या देशाला लागून आहे? बांगलादेशाला. प्रश्न क्रमांक सात, वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस हे विधेयक लोकसभेमध्ये डॅश डॅश यांनी मांडले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, किरेन रिजिजू. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस हे लोकसभेमध्ये कोण मांडलेलं आहे? तर अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी हे विधेयक लोकसभेमध्ये मांडलेलं आहे. आणि हे विधेयक लोकसभेमध्ये मांडलं असताना यावरती विरोधकांनी खूप आक्रमक भूमिका घेतलेली होती आणि त्यामुळेच लोकसभेचे जे सभापती आहेत ओम बिर्ला यांनी यासाठी एक समिती स्थापन केलेली आहे, संयुक्त संसदीय समिती. या संयुक्त संसदीय समितीमध्ये एकूण सदस्य आहेत एकतीस. या एकतीस सदस्यापैकी एकवीस लोकसभा खासदार आहेत तर दहा राज्यसभा खासदार आहेत. आणि या एकतीस सदस्यीय संयुक्त संसदीय समितीमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यातील तीन खासदार आहेत. बघा, ते तीन खासदार कोणकोणते आहेत? तर त्यामध्ये एक आहेत ठाकरे गटाचे शिवसेनेचे अरविंद सावंत, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे आणि शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के.
अगदी अलीकडील काळामध्ये लोकसभेमध्ये जे काही महत्त्वाचे विधेयक मांडण्यात आलेले तर ते लोकसभेमध्ये कोण मांडलेले ते आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. आपत्ती व्यवस्थापन दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेमध्ये मांडलेलं आहे केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी. भारतीय विमान विधेयक दोन हजार चोवीस हे लोकसभेमध्ये मांडलेलं आहे हवाई मंत्री राम मनोहर नायडू यांनी. नवीन संसदेमध्ये जे मांडण्यात आलेलं पहिलं विधेयक होतं नारी शक्ती वंदन विधेयक, तर हे लोकसभेमध्ये मांडलेलं होतं कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी. आणि नागरिकत्व सुधारणा कायदा विधेयक जे होतं दोन हजार एकोणीसचं, किंवा यालाच काय म्हटलं जातं सी ए ए, तर हे विधेयक लोकसभेमध्ये कोण मांडलेलं होतं? केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी. प्रश्न क्रमांक आठ, दरवर्षी डॅश डॅश रोजी आंतरराष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. उत्तर आहे बारा ऑगस्ट. बारा ऑगस्ट हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी आंतरराष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. बघा, पहिला आंतरराष्ट्रीय युवा दिन कधी साजरा करण्यात आला होता? बारा ऑगस्ट दोन हजार साली. म्हणजे दोन हजार सालापासून आपण बारा ऑगस्ट हा जो दिवस आहे तर हा आंतरराष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करतो. यासोबतच बारा ऑगस्ट हा दिवस आपण जागतिक हत्ती दिन म्हणून देखील साजरा करतो. हे दोन्ही मुद्दे तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. बारा ऑगस्ट म्हटलं की जागतिक हत्ती दिन आणि जागतिक युवा दिन किंवा आंतरराष्ट्रीय युवा दिन. आपण आपल्या देशामध्ये राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा करतो? बारा जानेवारी रोजी. स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस जो आहे तर तो दिवस आपण आपल्या देशामध्ये राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करत असतो. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये नऊ ऑगस्ट हा जो दिवस आहे तर तो दिवस आपण जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करतो एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून. यासोबतच नऊ ऑगस्ट हा दिवस आपण ऑगस्ट क्रांती दिन म्हणून देखील साजरा करतो आणि नागासाकी दिन म्हणून साजरा करतो. दहा ऑगस्ट हा दिवस आपण जागतिक जैव इंधन दिवस म्हणून साजरा करतो दोन हजार पंधरा सालापासून. त्यानंतर दहा ऑगस्ट हा दिवस आपण दोन हजार तेरा सालापासून जागतिक सिंह दिन म्हणून देखील साजरा करत असतो. प्रश्न क्रमांक नऊ, एफ टी आय आयच्या संचालकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर आहे Dheeraj Singh. F T I I किंवा यालाच काय म्हटलं जातं? Film and Television Institute of India याच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? धीरज सिंह यांची. इथून पुढे पाच वर्षे आता हे एफ टी आय आयचे संचालक असणार आहेत. यांचं जे एक प्रसिद्ध पुस्तक आहे बघा, त्याचं नाव आहे Modern Masters of Cinema a Personal Pantheon. या एफ टी आय आय किंवा Film and Television Institute of इंडियाची स्थापना एकोणीसशे साठ साली करण्यात आलेली होती. कोणत्या ठिकाणी? तर हे पुणे या ठिकाणी. आणि याचं मुख्यालय जे आहे तर ते देखील पुणे या ठिकाणीच आहे. या एफ टी आय आयचे सध्या सतराव्या क्रमांकाचे अध्यक्ष आहेत आर माधवन आणि नवीन संचालक बनलेले आहेत धीरज सिंह. यांच्या अगोदर या एफ टी आय आयचे संचालक होते भूपेंद्र कॅन्थोला. सध्या आपल्या देशाचे केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री आहेत अश्विनी वैष्णव.
प्रश्न क्रमांक दहा, आचार्य अत्रे विशेष पुरस्कार दोन हजार चोवीस डॅश डॅश यांना मिळाला आहे. उत्तर आहे डॉक्टर जब्बार पटेल. दोन हजार चोवीससाठी आचार्य अत्रे विशेष पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? डॉक्टर जब्बार पटेल यांना मिळालेला आहे बघा. आणि हा जो पुरस्कार आहे तर तो यांना पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. हा पुरस्कार मुंबई मराठी पत्रकार संघातर्फे दिला जातो. दोन हजार चोवीससाठी आचार्य अत्रे पुरस्कार देण्यात आलेला होता मधु मंगेश कर्णिक यांना. आता आचार्य अत्रे यांचं पूर्ण नाव काय आहे? आचार्य प्रल्हाद केशव अत्रे. लक्षात असू द्या, आचार्य अत्रे यांचं पूर्ण नाव काय आहे? आचार्य प्रल्हाद केशव अत्रे. दोन हजार चोवीससाठी लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आलेला आहे नुकतंच सुधा मूर्ती यांना. आणि दोन हजार चोवीसचा आचार्य अत्रे पुरस्कार देण्यात आलेला आहे मधु मंगेश कर्णिक यांना. तर दोन हजार चोवीसचाच आचार्य अत्रे विशेष पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? डॉक्टर जब्बार पटेल यांना. प्रश्न क्रमांक अकरा, डॅश डॅश राज्यातील सर्व शाळांमध्ये या स्वातंत्र्य दिनापासून गुड मॉर्निंगच्या जागी जय हिंद बोलण्यात येणार आहे. उत्तर आहे हरियाणा. हरियाणा राज्यातील सर्व शाळांमध्ये हा जो आपण आता आगामी स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत अठ्ठ्याहत्तराव्या क्रमांकाचा पंधरा ऑगस्ट रोजी, तर त्या स्वातंत्र्य दिनापासून गुड मॉर्निंगच्या जागी जय हिंद असं बोलण्यात येणार आहे. कोणत्या राज्यातील शाळांमध्ये? हरियाणा राज्यातील शाळांमध्ये. हरियाणा राज्याची स्थापना करण्यात आलेली आहे अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी. हरियाणा राज्याची राजधानी आहे चंदीगड. मात्र हरियाणा राज्यामधील सर्वात मोठं शहर आहे फरीदाबाद. हरियाणा राज्यामध्ये एकूण जिल्हे आहेत सध्या बावीस. हरियाणा राज्याचे अकराव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री आहेत नायब सिंग सैनी आणि अठराव्या क्रमांकाचे राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रेय. हरियाणा राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्यसंख्या आहे नव्वद. हरियाणा राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत दहा आणि राज्यसभेचे एकूण सीट आहेत पाच. प्रश्न क्रमांक बारा, तिमोर लेस्टे देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Grand Collar of the Order of Timor Leste पुरस्कार डॅश डॅश यांना प्रदान केला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. तिमोर लेस्टे या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो आहे Grand Collar of the Order of Timor Leste, तर हा पुरस्कार नुकताच कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना. आपल्या देशाच्या राष्ट्रपती जे आहेत द्रौपदी मुर्मू, तर यांनी नुकतंच फिजी, न्यूझीलंड आणि तिमोर लेस्टे या तीन देशाचा दौरा केलेला आहे. आणि या तीन देशापैकी फिजी आणि तिमोर लेस्टे हे जे दोन देश आहेत, तर या दोन्ही देशांनी आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना त्या त्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान केलेला आहे. आता यामध्ये तिमोर लेस्टे नावाचा हा जो देश आहे तर हा देश दक्षिण पूर्व आशियामधील देश आहे बघा. या देशाची राजधानी आहे दिली. या ठिकाणी कन्फ्यूज व्हायचं नाही. तिमोर लेस्टे नावाच्या देशाची राजधानी कोणती आहे? दिली. आणि आपल्या भारताची राजधानी आहे दिल्ली. तिमोर लेस्टे देशाचे अध्यक्ष आहे सध्या जोस रामोस होर्टा आणि यांच्याच हस्ते आपल्या देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. या देशाचे पंतप्रधान आहेत सध्या कॅसना गुस्माओ. या देशाचं राष्ट्रीय चलन आहे सेंटाओ.
आणि यानंतर पाहूयात विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. नुकतंच पहिला विज्ञान पुरस्कार दोन हजार चोवीस डॅश डॅश यांना देण्यात आला आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. नुकतंच आपल्या देशामध्ये पहिला विज्ञान रत्न पुरस्कार सुरू करण्यात आलेला आहे बघा, तर तो पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे याचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून चालू घडामोडीचे आणि जी केचे जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट करून तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.